नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपुरात बस आणि ऑटोच्या धडकेत 2 भारतीय जवान शहीद, 7 जखमी. नागपुरात झालेल्या भीषण अपघातात भारतीय लष्कराच्या 2 जवानांचा मृत्यू झाला. नागपुरातील कन्हान नदीच्या पुलावर ही घटना घडली. सायंकाळी भरधाव वेगाने जाणारी खासगी बस आणि ऑटो रिक्षा यांच्यात धडक झाली. या अपघातात भारतीय लष्कराचे 2 जवान शहीद झाले. याशिवाय 6 शिपाई आणि रिक्षाचालक जखमी झाले आहेत. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठले. सर्व जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले आहेत. ही घटना जून 16 रोजी सायंकाळी पहाटेचे 5:30 च्या सुमारास घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गार्ड्स रेजिमेंट सेंटरचे 8 शिपाई कामठी येथे ऑटो रिक्षातून जात होते. त्यानंतर भरधाव वेगात आलेल्या कारने ऑटो रिक्षाला धडक दिली. या घटनेचा तपास नवीन कामठी पोलीस करत आहेत. 2 गंभीर परिस्थिती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विघ्नेश आणि धीरज राय अशी मृत सैनिकांची नावे आहेत. उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. दीन प्रधान, कुमार पी, शेखर जाधव, अरविंद मुरुगन आणि नगररत्नम अशी जखमी जवानांची नावे आहेत. जखमींवर केम्प्टी आणि नागपूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जवान नगररत्नम आणि ऑटोचालकाची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.